NEET UG 2025च्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व तमाम विद्यार्थी, पालक आणि सर्व कुटुंबियांना <clears throat> आज 19 फेब्रुवारी 2025च्या शिवजयंतीच्या निमित्तानं हार्दिक भरभरून शुभेच्छा देऊन आपण आयुष्यभराच्या मोठमोठी शिखरे पादाक्रांत करावी अशा प्रकारचा आमच्या टीम CAREER MAKING GUIDANCEच्या माध्यमातून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देऊन आज NEET UG रजिस्ट्रेशन 2025च्या Doubts, त्याचबरोबर आम्हाला जे काही कॉमेंट्स आजपर्यंत आलेले होते या कॉमेंट्सच्या संदर्भामध्ये असणाऱ्या शंकांच्या उत्तरांची मालिका सुरू करतो. त्यातला भाग 1 पाठीमागच्या व्हिडिओमध्ये झाला, तो आता भाग 2मध्ये आपल्या सर्वांना उत्तर देण्यासाठी आलेलो आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे की डेट ऑफ बर्थ आपण कुठून पाहायचे आहे? तर डेट ऑफ बर्थ आपल्याला चुकवायचे नाही, ते बऱ्याच वेळा एडिट करता येणार नाही किंवा करेक्शन विंडोमध्ये जाता येणार नाही. डेट ऑफ बर्थ 10वीच्या मार्कशीटवरती जी काय आहे, मार्कशीट म्हणतो आपण, पासिंग सर्टिफिकेट किंवा बोर्ड सर्टिफिकेट आहे, त्याच्यावरती डेट ऑफ बर्थ जे आहे ते फायनल करा. आधार कार्डवरचं वेगळं असेल तर काही नाही, ते काही तुम्ही भरू नका. त्याचबरोबर तुमच्याकडे जर समजा <clears throat> शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जर वेगळं असेल तरीसुद्धा ते भरू नका. तुम्ही डेट ऑफ बर्थ जी आहे ती तुम्हाला 10वीच्या पासिंग सर्टिफिकेट किंवा बोर्ड सर्टिफिकेटवरती जे आहे ते आपल्याला भरायचं आहे. बऱ्याच वेळा थंब अँड फिंगर इम्प्रेशन या संदर्भात आहे. 10 बोटांचे थंब, त्याचबरोबर 4 फिंगर्सचे बोटांचे ठसे आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहेत. मला काही प्रश्न विचारले गेलेत की काही वेळा असे प्रश्न आलेले आहेत की त्यांना एक एक बोटच नाही आहे, म्हणजे समजा उदाहरणार्थ इथून कट झालेलं असेल किंवा 4 बोट कट झाले तर त्यांना नसेल तरी जेवढे आहेत तेवढ्यांचे पाठवायचे आहेत. काही वेळा नुसते थंबच अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही एडिट करू शकता किंवा पेमेंटच्या ऑप्शनच्या अगोदर तुम्हाला ते चेंज करता येऊ शकणार आहेत. करेक्शन विंडोमध्ये जर नुसते थंब्स बसवलेले असतील तर तुम्ही संपूर्ण फिंगर्स करता येतात का? तर करता येतात. पण म्हणजे करेक्शन विंडोमध्ये सुद्धा तुम्हाला ती टॉपिक करेक्ट करता येऊ शकणार आहे किंवा नाही करता आला तरीसुद्धा तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, हे पण लक्षात घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आणखी एक पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ किंवा इग्नो आपण ज्याला म्हणतो इंदिरा गांधी ओपन युनिव्हर्सिटी, याच्यामधून जर समजा तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची परीक्षा दिलेली असेल तर ते तुम्ही इलिजिबल आहे का? किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्समधून तुम्ही 12वी दिले आणि नंतर तुम्ही बायोलॉजीचा एक पेपर घेऊन दिलेला आहे ते, किंवा एखाद्या वेळेस एखाद्या विषयामध्ये तुमचं म्हणजे 150ची बेरीज झालेली नसेल म्हणून तुम्ही बायोलॉजीचा पेपर परत दिला गेला असेल किंवा तुम्ही फेल झालेला असाल तर परत एखादा पेपर दिला गेलेला असेल, हे सर्व चालेल का? तर 100% चालेल, त्याच्याबद्दल काही अडचण नाही.
इलिजिबल असणार आहे. फक्त इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यांची बेरीज 150पेक्षा जास्त ओपन आणि EWSसाठी आणि इतर कॅटेगरीसाठी 40% आणि PWD विद्यार्थ्यांसाठी 45% म्हणजे 135 मार्क्स असले पाहिजे. PWDचा OBC असतील किंवा इतर कॅटेगरी असेल तर त्यांना 40%चाच क्रायटेरिया अवेलेबल आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचा क्रायटेरिया लागू शकतो. कधी कधी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स दिलेला असतं आणि बायोलॉजीचा पेपर नंतर दिलेला असेल तर तो चालेल का? तर चालेल. 50% नाही म्हणून परत रिपरीक्षा दिलेली असेल, एकच पेपर दिलेला असेल तर तो चालेल का? तर तो सुद्धा चालेल, काही अडचण नाही. म्हणजे तो डाऊट तुमचा क्लिअर झालेला आहे. त्यानंतर जो 11वीचा विद्यार्थी आहे त्यांनी परीक्षा देता येणार आहे का? जो आत्ता 11वीचा विद्यार्थी आहे त्यांचा जर अभ्यास जास्त झालेला असेल तर त्यांना असं एक समज असतो की आपण एकदा पेपर देऊन घेऊया, तर त्यांचं जर जन्मतारीख हे 31 डिसेंबर 2008च्या अगोदर जन्म झालेला असेल आणि 10वीचा परीक्षा अगोदर दिलेली असेल तर तुम्हाला ती परीक्षा देता येणार आहे, काही अडचण येणार नाही. परंतु एक सोशल माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना सांगेन की आपण सर्वांनी असं 11वीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा देऊ नये. तुमची ती परीक्षेचं जर तुम्हाला लुक पाहिजे असेल तर काही दुसऱ्या पेपर्स तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहे, ते पेपर्स तुम्हाला घेऊन तुम्ही ते करू शकता. परंतु 11वीचा विद्यार्थी जर समजा इलिजिबल म्हणजे होणार नाही, कारण त्यांची 12वीची परीक्षा आणखी चालू झाली नाही, तो सध्या 11वीची परीक्षा देऊन 12वीमध्ये एंट्री केलेली आहे. त्यामुळं जर समजा खूप मार्क पडले त्याला 570-80 मार्क पडले तर तो त्याला ॲडमिशन घेण्यासाठी तो इलिजिबल नाही, कारण 12वी पास झालेला नसतोय. परंतु यामुळं काय होणार आहे की अशा 11वीच्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी जर परीक्षा दिली तर ती संख्या परीक्षा अपियर होणाऱ्यांच्या संख्यांची विद्यार्थ्यांची संख्या वाढणार आहे. उदाहरणार्थ 20 लाख भरणाऱ्याच्या ऐवजी जर 2 लाख विद्यार्थ्यांनी जास्त भरले तर मात्र तुम्हाला 22 लाख एवढे भरावे लागेल. गेल्या वर्षी 23 लाख एवढी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती, तीच जर समजा यावर्षी 25 लाख असेल तर आणखी 2 लाख विद्यार्थी वाढू शकतात. मग जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो तो 50 पर्सेंटाईल असतो. एक्झाम्पल पाहायला गेलं तर 25 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली असेल तर 12.5 लाख या विद्यार्थ्यांना आपण 50 पर्सेंटाईल देत असतो. जर समजा असेच विद्यार्थी आणखी 2 लाख जास्त परीक्षेमध्ये फॉर्म भरले तर 27 लाख विद्यार्थ्यांनी जर भरले तर आपल्याला 12.5च्या ऐवजी 13.5 लाख रुपये, 13.5 लाख एवढ्या विद्यार्थ्यांना इलिजिबल करावं लागते. म्हणजे उगीच गरज नसताना 50% इलिजिबल जास्त करावे लागतात. म्हणजे तुम्ही जर 10 जणांनी फॉर्म भरला तर 5 इलिजिबलची संख्या वाढली असं समजायला काही हरकत नाही. म्हणजे त्यामुळे इलिजिबिलिटी संख्या वाढते आणि तुम्ही इलिजिबल होऊनसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला बरीचशी खोटी माहिती द्यावी लागते, त्यामुळे तुम्ही ती माहिती दिल्यानंतर पुढल्या वर्षी म्हणजे तुम्ही मोठी खोटी माहिती द्यावं लागते, तुम्ही अपियर असं द्यावं लागतं, म्हणजे ॲक्च्युअल तो 12वीला तुम्ही परीक्षेला आउटगोईंग नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला तिथं आउटगोईंग द्यावं लागतं. त्यामुळं ते थोडंसं म्हणजे खोटी माहिती आपण देऊ नये असं आम्हाला वाटतं. जन्मतारीख एखाद्याची समजा 31 डिसेंबर 2008च्या नंतरची असेल तर त्याला अगोदरची खोटी जन्मतारीख द्यावी लागत असते. आधार कार्डमध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी थोड्या खोट्या द्याव्या लागतात की त्यामुळं तुम्ही हा फॉर्म भरू नये एकंदरीत असं मला वाटतंय. परंतु ज्यांचं वय जास्त आहे, म्हणजे ज्यांचं वय अप्पर लिमिट काढून टाकले, पाठीमागे 25 वर्षाचं लिमिट होतं, त्यामुळे अप्पर लिमिट आणि जे काही विद्यार्थ्यांनी किती जणांनी परीक्षा द्यावी, किती वेळा परीक्षा रिपीट करता यावं, त्याबद्दलचं सर्व रिपीट काढून टाकलेलं आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर आहे, तो म्हणजे 10वीच्या 11वीला अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांनी शक्यतो परीक्षा देऊ नये असं मला वाटतंय, दिली तरी चालू शकते. आणि जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना तर म्हणजे जास्त वय असणाऱ्या म्हणजे 50-70 वर्ष वय असेल तरीसुद्धा तुम्हाला परीक्षा देता येऊ शकणार आहे, त्याच्यावरचं लिमिट काढून टाकलेलं आहे. दुसरा त्याच्या पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आधारवरचा फोटो अपडेटेड नाही, जुना आहे, चालेल का? काही अडचण येत नाही, चालेल, नो प्रॉब्लेम, त्याबद्दल काही अडचण येत नाही. 10वीचं जे पासिंग सर्टिफिकेट ते नंबर तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. पुढचं जे कमेंट आहे त्याबद्दल असं म्हणायचं की टेम्पररी ॲड्रेसमध्ये काय अपलोड करून द्यावे. आता तुम्हाला पाठीमागे पण सांगितलं तर रेंट ॲग्रीमेंट आहे, वॉटर बिल आहे, लाईट बिल आहे, त्याचबरोबर तुमचं ॲफिडेविट आहे, हॉस्टेलचं बिल आहे, हॉस्टेलचं I card आहे, त्याचबरोबर कोचिंग क्लासचं I card आहे, 12वी सायन्सचं I card असू शकतं आहे. कोणतंही तुमच्याकडे जे आहे, शेवटी काहीच नसेल तर तुम्ही ॲफिडेविट द्या किंवा तुमच्या घरमालकाचं लाईट बिल तुम्ही त्याच्यावरती अपलोड करू शकता. म्हणजे एकंदरीत तो टॉपिक पण तुमचा क्लिअर झाला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा रिअपियर, म्हणजे पुन्हा रिअपियर म्हणजे गेल्या वर्षी पण परीक्षा दिली आणि आत्ता परत परीक्षा दिली अशा विद्यार्थ्यांना जर समजा 12वीची परीक्षा गेल्या वर्षी पण दिली, या वर्षी पण दिले का, तर इलिजिबिलिटी क्रायटेरिया कव्हर होत नव्हता, तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. टेम्पररी ॲड्रेसमध्ये काय अपलोड करावं या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. अपार ID compulsory आहे का? नाही, अपार ID compulsory नाही, पण अपार ID सर्वांनी काढायला पाहिजे होतं, कारण ते आधार जसं आहे किंवा वोटिंग कार्ड जसं आहे तसंच ड्रायव्हिंग लायसन्स आहे, त्याचबरोबर पासपोर्ट जसं आहे त्याचबरोबर हे सुद्धा अपार ID आपल्याला एज्युकेशनल च्या संदर्भामधला एक युनिक ID आपल्याला मिळणार होता. करेक्शन विंडोमध्ये ॲड्रेस करेक्शन होते का? होते. करेक्शन विंडोमध्ये आपल्याला ॲड्रेस करेक्शन होत आहे. ॲड्रेस चेंज करू शकतो का? तर 100% करू शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही आपल्याला कमेंट आत्तापर्यंत आलेले होते त्या सर्व कमेंटच्या संदर्भामध्ये आणखी एक टॉपिक आपल्यासमोर आहे. एखादा व्हिजे किंवा विमुक्त जातीमधील किंवा भटक्या जातीमधील एखाद्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईल समजा सातारा जिल्ह्यामधलं आहे आणि तो जर काही त्याचे वडील पालक वगैरे जर समजा ते काही कारणानं पुण्यामध्ये जाऊन सेटल झालेले असतील तर त्यांचं डोमिसाईलचं सर्टिफिकेट किंवा कास्टचं सर्टिफिकेट हे सातारा जिल्ह्यातलं असेल आणि पुणे जिल्ह्यामध्ये जाऊन तर तो तिथं कमवत असेल तर नॉन क्रिमिनल पुणे जिल्ह्यातला असेल तर चालणार आहे का? तर 100% चालणार आहे. हा पण सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. हा इम्पॉर्टंट टॉपिक या माध्यमातून मी तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना शिवजयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुमचे सगळे Doubts क्लिअर होतील. त्याचबरोबर खूप सारा बेनिफिट आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आपल्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.